नमस्कार आटपाडे नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आज ही पहिलीच पत्रकार परिषद आहे आणि या आघाडीचं नेतृत्व करणारे माननीय माझे आमदार राजेंद्र अण्णा भारतातल्या आनंदराव बापू आणि राष्ट्रीय काँग्रेस राष्ट्र रश्ट, राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही काँग्रेस आज आम्ही या ठिकाणी या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला आणि आठपाडीच्या विकासाला जाहीर मत होते दुसरी गोष्ट अशी की आम्ही जो नगराध्यक्ष उमेदवार उभा केला होता त्या उमेदवाराला आम्ही सांगितलं आमचे नेते मान्य जयंतराव पाटील साहेब आणि जिल्हाध्यक्ष आम्हाला तसा निरोप आला खरं तर जयंतराव पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतात ते आम्ही पूर्वीपासून आधीपासूनच काम करतो आणि आम्हाला स्पष्टपणानं आदेश आला की जर आघाडी चांगल्या पद्धतीने होत असेल आणि आटपाडीच्या सर्वांगीण विकासासाठी म्हणून जे नेतृत्व जे काम करणार इथं त्या नेतृत्वाला पाठिंबा देण्याची भूमिका आपण घ्यायला पाहिजे अशा पद्धतीचं आम्ही आम्हाला आदेश होता आणि त्या पद्धतीनं आम्ही आज ही जी विकास आघाडी आहे राजेंद्रांना आणि भारतत्त्यांच्या नेतृत्वाखाली त्या विकास आघाडीला मी जाहीरपणानं पाठिंबा दिलेला आहे मला खात्री आहे की आठपाडीचं वातावरण भयमुक्त आणि विकासाभिमुख असं व्हावं पहिलीच निवडणूक आहे आणि या पहिल्याच निवडणुकीमध्ये जर आठपाडीचा सर्वांगीण विकास व्हायचा असेल तर या तीर्थक्षेत्र आघाडीला निवडून द्यावं मला खात्री आहे की शंभर टक्के सौरभ पाटील यामध्ये निवडून येतील आणि त्यांच्याबरोबर असणारे सगळे उमेदवार हे चांगल्या मताधिकाने निवडून येतील अशा आम्हाला खात्री आहे मी या ठिकाणी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या वतीनं मी आज इथे जाहीर पाठिंबा व्यक्त करतो